सगळी मिथिला नगरी सजलेली आहे, सज्ज झाली आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. जनक महाराजांचं आगमन झालं. महाराज येऊन आपल्या सिंहासनावर आरूढ होतात. देश विदेशातले अनेक राजे महाराजे, ऋषी मुनी, योगी जपी तपी संन्यासी मिथिला नगरीत येत आहेत. सगळ्यांचं आगमन झालं आणि राजा जनकाने मिथिला नगरीत आलेल्या सगळ्या आलेल्या पाहुण्यांना सांगितलं, मी आपल्याला जे निमंत्रित केलंय ते माझ्या मुलीच्या स्वयंवरासाठी. मी लहानपणीच माझ्या मुलीच्या स्वयंवराचा असा पण केलेला आहे. हा शिवधनुष्य जो कोणी उचलील, याला प्रत्यंचा जोडेल, माझ्या या जानकीचा विवाह त्याच्याशी लावून देण्याचा मी पण केलेला आहे. म्हणून आता आपण कृपा करून एक एक जण समोर या आणि हा धनुष्य ज्याच्याकडून उचलला जाईल, माझ्या सीतेचं स्वयंवर मला त्याच्याशी करायचं आहे. आलेल्या सभेतल्या सगळ्या राजा महाराजांचं लक्ष गेलं ते सीतामातेकडे. सगळ्यांची नजर सीतेकडे आहे, पण सीतेची नजर मात्र खाली आहे. सीतेच्या मनात जो राजकुमार बसला होता, जो काल पुष्पवाटिकेत फुलं तोडण्याकरिता आला होता, तो श्रीराम होता. जनकाच्याही मनात होतं की माझ्या मुलीचा विवाह खरं तर त्या रामाशी करावा, पण काय करावं, आता आपण पण लावलेला आहे, आता स्वयंवर तर ठरलेला आहे आणि दिलेला शब्द तर मोडता येणार नाही. प्राण जाई पर वचन न जाई. आणि पाहता पाहता धनुष्य उचलण्याकरता आता एक एक राजा पुढे येऊ लागला, सरसावले. मिथिला नगरीच्या जनकाच्या राज्यसभेत निमंत्रणाने सगळे आलेत. एकच माणूस आहे का जो बिना निमंत्रणाचा आलेला आहे, त्याचं नाव रावण आहे. काही ठिकाणी निमंत्रण असेल तरच जावं, काही ठिकाणी निमंत्रण नसेल तरी जावं, काही ठिकाणी निमंत्रण असलं तरी जाऊ नये. रायवाडीचा सप्ताह चालू झाला, शेजारची गावातली लोक म्हणले, महाराज आम्हाला रायवाडीच्या लोकांनी बोलावलंच नाही, मग कसं काय यावं कीर्तनाला? अरे बाबा, तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे. जिथं भगवंताचं चिंतन आहे, हरिकीर्तन आहे, कथा आहे, तिथं जरी बोलावलं नाही तरी तुम्ही जा. तिथं बोलवायची काय गरज आहे, ते तुमच्या उद्धारासाठी आहे. रायवडून आमचा एक ग्रस्त जर निघाला आणि कुणी जर धाब्यावर बसला असेल आणि म्हणला, ओ या जरा, जरी त्याने बोलावलं तरी जाऊ नका.
निमंत्रण आहे पण जाऊ नका, काही ठिकाणी जाऊ नये. आणि जिथं लग्न आहे, जिथं काही वैयक्तिक घरातले कार्यक्रम आहेत, तिथं निमंत्रण नसेल तर जाऊ नये. तुका म्हणे जया संकोच दर्शने तया ठाया जाणे अनुचित. आणि रावण हा मुळातच दुष्ट असताना त्याला मुळातच निमंत्रण दिलेलं नाहीये, आणि तरी सुद्धा बिना निमंत्रणाचा तिथं आला. आणि रावणाचं जेव्हा आगमन झालं ना महाराज, तेव्हा जनक महाराजांच्या सुद्धा काळजात धसकन झालं. हा दुष्ट पापी इथं आला, 33 कोटी देव ज्याने बंदीखान्यात टाकलेत आणि हा दुष्ट रावण इथं आला, याने जर हे धनुष्य उचललं तर नाईलाजाने मला माझी कन्या त्याला द्यावी लागेल. सीतामाता सुद्धा मनोमन पुन्हा पुन्हा जगदंबेची प्रार्थना करू लागली आणि एक एक राजा पुढे येऊ लागला. दोन गुडघे टेकायचे, दोघांनी हात लावून आपली ताकद लावायची, सगळी शक्ती पणाला लावायची, पण धनुष्य साधा जागचा हालत सुद्धा नव्हता महाराज. एक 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 राजा येऊ लागला. कोणाचा मुकुट एकीकडे पडतो, कोण खाली पडतो, कोण कोसळतो, सगळं होऊ लागलं. बाण मात्र कोणाला जागेचा हालेना. रामप्रभू शांत बसलेले, लक्ष्मणजी शेजारी बसलेत आणि विश्वमित्र दोनही राजकुमारांना घेऊन अतिशय छान पद्धतीने सगळं दृश्य पाहतायत. जणू काही हा खेळ आपल्याला फक्त बघण्यासाठीच बोलवलंय, हे सगळं आपल्यासाठी चाललंय असं अजिबात म्हणत नाहीये. दोघं अगदी शांतपणाने पाहतात. एक एक युवराज येतो, एक एक राजा येतो, धनुष्य उचलायला जातो, धाडकन खाली पडतो आणि मध्ये उठला तो रावण. छाती ताट करून निघाला, हाताची घडी मागे टाकली आणि जणू मिथिला नगरीच्या सगळ्या सभेत नजर टाकली आणि अहंकाराने ग्रासलेला रावण, त्रैलोक्याला त्राही करून सोडलेला रावणाने जणू मिथिला नगरीतल्या लोकांकडे पाहिलं आणि सांगितलं, अरे थू तुमच्यावर, धिक्कार आहे तुमचा, काय तुम्ही धनुष्य उचलावं, आता मी बघा कसा उचलतो. पण त्याला हे माहितीच नाही, गर्वाचे घर खाली असतात. निघाला, तावा तावात निघाला, खिदी खिदी सगळ्या लोकांवर हसायला लागला.
सीतेकडे कटाक्ष टाकला आणि मोठ्या अहंकाराच्या नजरेने बघून रावणाने धनुष्याला हात घातला. सीता मातेने मनोमन प्रार्थना केली धरणी मातेला, हे भूमी माते, या दुष्ट रावणाला हा धनुष्य उचलला नाही पाहिजे. या धनुष्याला जणू तू तुझी सगळी शक्ती लाव आणि धनु त्या धनुष्याला खाली ओढून धर. हे इंद्र चंद्र महेंद्र ब्रह्मादिक देव, तुम्हाला सगळ्यांना माझी प्रार्थना आहे, आपण त्या धनुष्यात सामावा आणि ते धनुष्य जड करा, रावणाला धनुष्य उचलू देऊ नका. पण महाराज तो ताकदवानच होता. एवढे प्रयत्न सगळे सीतामातेच्या मनात चालले, जनकाच्या मनात चाललेत आणि गुडघा खाली टेकला, दोन्ही हात लावले आणि धनुष्य उचलायला सुरुवात केली. त्याच्या सगळ्या शक्तीनिशी धनुष्य त्याला उचलला, पण जसा धनुष्य वर जाऊ लागला तसा तो धनुष्य घेऊन रावण धाडकन खाली कोसळला. रावण पालथा पडला आणि वर धनुष्य पडला. आतापर्यंत रावण सभेवर हसत होता, आता सभा रावणाला हसायला लागली. आणि रावणाचा जेव्हा अपमान झाला ना मात्र महाराज, ज्याला मान भोगायची सवय तो अपमान सहनच करत नाही. ते कसं तरी शक्ती लावून त्याने तो धनुष्य बाजूला केला, टोप एकीकडे पडलेला, सगळी प्रजा त्याला हसते, सगळी लोक हसतात मिथिलेतली, आणि अतिशय नाराज झाला आणि खुर्चीवर येऊन बसला. रावण जेव्हा थांबतो तेव्हा आता मात्र दुसरी कोणी हिंमत करेना धनुष्य उचलायला. जनकाला आनंदही झाला की रावणाला धनुष्य उचलला नाही. जनक महाराजांनी पुन्हा विचार केला, पण मग धनुष्य काय कोणीच उचलू शकत नाही. आणि श्रीरामाकडे पाहिलं तर 16 वर्षाची कोवळी मूर्ती शांत बसलेली. आणि जनक महाराजांनी मोठ्या आवेशाच्या स्वरात बोलायला सुरुवात केली, मी माझ्या मुलीचा स्वयंवराचा पण केलेला आहे. जो राजकुमार या शिवधनुष्याला उचलून त्याला प्रत्यंचा जोडेल त्याला मी माझी मुलगी देणार आहे. एवढी प्रजा जमली आहे, एवढे राजे महाराजे जमलात आणि तुमच्यातून एकही सामर्थ्य नाही. ही संपूर्ण पृथ्वी काय निर्वीर्य झाली का काय? एकालाही धनुष्य उचलता येत नाही म्हणजे काय? पण तुम्हाला असं वाटत असेल का आता हा धनुष्य कोणाला उचलला नाही म्हणून आता जनक त्याचा पण माघार घेईल आणि ही मुलगी आम्हाला देईल, पण असं यदापि कदापि होणार नाही. काही जरी झालं तरी मी माझी मुलगी ज्याला धनुष्याला प्रत्यंचा जोडता येईल त्यालाच देणार. हा माझा स्वयंवर आहे, हा माझा पण आहे.
आणि जेव्हा जनक महाराज हे तिरस्काराने अपमानाने लोकांना बोलू लागले, राजा महाराजांना, तेव्हा या सगळ्यांमधून एक युवराज उठला, लालबुंद डोळे केले आणि लक्ष्मण उठला. राजा जनक, या मिथिला नगरीमध्ये आपल्या सभेत आम्ही बसलेलो आहोत. इथं एक एक राजा येतोय, धनुष्य घेऊन खाली पडतोय आणि म्हणून तुम्ही उपेक्षा करताय. पृथ्वीवरचे सगळे राजे निर्वीर्य झालेत का काय असा आम्हाला अपमान करताय? हा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला नाही, कारण तुम्हाला माहिती नाही या तुमच्या मिथिला नगरीमध्ये जनकाच्या सभेत दोन सिंहाचे छावे बसलेले आहेत. माझ्या मोठ्या दादाने रामाने जर मला आज्ञा केली, तुमचा हा धनुष्य काय हे संपूर्ण त्रैलोक्य असं चेंडूसारखं उडून लावील. अरे असले धनुष्य म्हणले आम्ही लहानपणी बालपणीच मोडून फेकायचो, या धनुष्याची काय किंमत आहे? आणि हे जेव्हा जनकाने ऐकलं ना महाराज लक्ष्मणाचा आवेश, तेव्हा आपोआप जनक महाराज शांत झाले. सीतामातेने पाहिलं, म्हणली बहुतेक भाऊजी फार गरम दिसतायत. आणि रामाकडे पाहिलं तर म्हणली हे फार शांत दिसतायत. बरं झालं म्हणली, आपले हे शांतच पाहिजेत. आणि रागावलेल्या संतापलेल्या लक्ष्मणाकडे रामचंद्र प्रभूंनी एक कटाक्ष टाकला आणि मटकन खाली बसले. रामप्रभूंच्या शांत नजरेत ताकद एवढी महाराज, लक्ष्मण एवढा संतापलेला आहे, शांत बसला. शांत माणसाच्या नजरेतच ताकद असते. लक्ष्मण खाली बसला आणि आता एकही राजा उठत नाहीये तिथून हे लक्षात आलं. आणि मग मात्र वसिष्ठ विश्वामित्रांनी रामप्रभूंना पाहिलं आणि सांगितलं, रामा, ज्या कार्यासाठी आपण आलोय ते कार्य आता सिद्धीला गेलं पाहिजे, आता ही जबाबदारी तुझी आहे, उठ रामा. आणि आता मात्र रामप्रभू उठले, आपल्या गुरुदेवांना विश्वामित्रांना नमस्कार केला, सगळ्या प्रजाजनांकडे पाहिलं, जनक महाराजांकडे पाहिलं, हात जोडला, नमस्कार केला. कोणताही अहंकार नाही, अतिशय विनम्रतेने रामचंद्र प्रभू त्या धनुष्याच्या जवळ गेले. त्या शिवधनुष्याच्या जवळ जाऊन दोन्ही गुडघे टेकले, त्याला नमस्कार केला. विनम्रता ही खरी ताकद असते, विनम्रता ही खरी शक्ती असते. आणि प्रजाजनांना नमस्कार करणं हा खरा आशीर्वाद प्राप्त करण्याची व्यवस्था असते. आणि रामचंद्र प्रभूंनी सगळ्यांना नमस्कार केला, एक गुडघा टेकवला आणि आपल्या एका हाताने ते धनुष्य सहज उचललं.
शेवटी राम हे मानवी अवतारात जरी आलेले असले तरी सुद्धा तो विश्वाचा मालक आहे. धनुष्य सहज उचलला आणि रामचंद्र प्रभूंनी एक पाय पुढे केला, एक पाय मागे केला आणि त्याला प्रत्यंचा जोडली आणि श्रीरामाने अगदी सहजपणाने त्या धनुष्याचे काडकन दोन तुकडे केले आणि शिवधनुष्य मोडला.